नमस्कार. राष्ट्रीय हरित सेना अंतर्गत महाराष्ट्र शासनाचा सामाजिक वनीकरण विभाग यांच्याद्वारे शालेय विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय सुंदर उपक्रम राबविला जात आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे चला जाणूया वनाला. या माध्यमातून विद्यार्थ्यांना वनभ्रमंती करून देणे,
पाहिल्याबरोबर पक्षी ओळखणार का? नाही. ओळखू शकते का? काही पक्षी ओळखणार तुम्ही? त्याची नोंद कशी घेणार न ओळखणाऱ्या पक्ष्याची?
वनभ्रमंती करताना जंगलातील प्राणी, पक्षी, वनस्पती, जलचर यांच्याबद्दलची माहिती देणे व निसर्गाचे संवर्धन करणे, विकास करणे यासाठी विद्यार्थ्यांमध्ये जागृती निर्माण करून त्यांना प्रेरित करणे हा अतिशय उच्च हेतू महाराष्ट्र शासनाचा आहे.
हा? आम्हाला विचारून तुम्ही नोंद कशी घेणार? आम्हाला विचारून फक्त नाव लिहिणार. पक्षी निरीक्षणाचे काही नियम आहेत, समजलं? पहिले एक पाच क्लासिफिकेशन करायचं, एक ते पाच. पहिल्या गटात ठेवायचा चिमणी, ठीक आहे. तुम्हाला जर पक्षी दिसला कोणता, ठीक आहे, तर तो चिमणीच्या आकाराचा आहे का, समजलं, तर त्याला एक ग्रुप द्यायचा. जर चिमणी
सिंदेवाही वनपरिक्षेत्राचे रिजनल फॉरेस्ट ऑफिसर आदरणीय श्री महेश गायकवाड सर यांनी भारत विद्यालय पळसगाव जाट व भारत विद्यालय नवरगाव या दोन शाळांना या उपक्रमात सामील करून घेतले.
मुलांमध्ये मुलांमध्ये
या उपक्रमाकरिता सिंदेवाही तालुक्यातील आलिवाही या छोट्याशा गावातील काशीबाईचा तलाव या तलावाची निवड करण्यात आली, कारण हा तलाव संपूर्ण जंगलाने वेढलेला आहे, घनदाट जंगल आहे आणि सगळ्या प्रकारचे प्राणी इथे बघायला मिळतात. तसेच या ठिकाणी सगळ्या प्रकारचे पक्षी आणि विशेष करून स्थलांतरित पक्षी या ठिकाणी त्यांचा निवास आहे.
ए बोलू नको, बोलू नको, बोलू नको.
तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतींच्या प्रजातीसुद्धा इथे आहेत. त्या सर्व विचार लक्षात घेऊन निसर्गाने समृद्ध असा हा तलाव याची निवड
हा बघा, आता दिसला? हा बघा, ते काय माहिती सांगतात त्या एका बाईला.
वाघाबद्दल तुम्हाला माहित आहे ना?
करण्यात आली. त्यानुसार पळसगाव जाटचे ज्येष्ठ शिक्षक श्री कमलाकर कांबळी सर, सौ राखी दुपारे मॅडम हे आपले विद्यार्थी घेऊन तिथे पोचले.
वाघ नेहमी पाण्याच्या बाजूने किंवा जंगलातून कुठूनही जाताना पाऊल वाटेचा वापर करतो सर्वात जास्त, कारण त्याचे जे पंजे असतात ते गादीदार असतात, तर त्यांना काटे रुतू नये, जखमा होऊ नये म्हणून तो पाऊल वाटेचा वापर करतो सर्वात जास्त.
तसेच आम्ही नवरगावहून श्री Eknath Waghe sir, Shri Sonawane sir, Sahare sir, Rahane sir, Lakhanwar sir, Kirsan sir, सौ कोशेट्टीवार मॅडम, सौ घोरडे मॅडम, आम्ही सर्व आपले विद्यार्थी घेऊन तिथे पोहोचलो.
त्याच्यामुळे पाऊल वाटेने चालताना कसा होते माहिती आहे का, ज्या ठिकाणी कडक जागा आहे त्या बाजूला पहा, या बाजूला पहा, आतापर्यंत आपल्याला पगमार्क दिसले का? नाही. टायगर गेला इथूनच गेला, कारण याच रूटला जाणं येणं करतो. परंतु ज्या ठिकाणी ओली जागा असते किंवा रेताळ जागा असते त्या ठिकाणी पा पायाचे वाघाचे पगमार्क दिसतात.
आदरणीय श्री महेश गायकवाड सर व सौ कल्पना गेडाम मॅडम यांनी आम्हाला माहिती देण्याकरता आणि
आता हे जे पगमार्क आहे, पगमार्क पाहून आपण वाघ मेल आहे.
दोन मिनिटं शांत राहा.
आमच्या विद्यार्थ्यांच्या संरक्षणाकरता संपूर्ण फॉरेस्ट डिपार्टमेंटची टीम उतरवलेली होती. तसेच त्यांनी सोबतीला स्वॅब नेचर केअर फाउंडेशन जी सावरगाव तळोधी या भागामध्ये निसर्गाच्या संवर्धनाकरिता, प्राणी पक्ष्यांच्या संवर्धनाकरता कार्य
ऐकू आलं काही? काय ऐकू आलं? हा, कोणता पक्षी असायला पाहिजे? हा, मोर.
कवडी
करते, त्यांच्याही टीमला त्यांनी निमंत्रित केलेलं होतं.
या झाडावर बघा आता एक पक्षी आहे. तुम्ही फक्त हे निरीक्षण करायला चांगलं आहे ते बघ, दिसला काय?
आणि यामध्ये श्री यश Kayarkar sir, Roshan Dhotre sir, Giridhar Nikure sir, Jeevesh Sayam sir, Shubham Sopal sir आणि इतरही त्यांची चमू आम्हाला मार्गदर्शन करण्याकरता
हा, कोणता पक्षी आहे तो सांगा. हा, छान छान.
तर ब्लॉक ब्लॅक ट्रोंगो म्हणतात याला.
उपस्थित होते. वनभ्रमंतीच्या सुरुवातीलाच पक्ष्यांच्या नोंदी कशा घ्यायच्या, प्राण्यांच्या पायाचे ठसे त्यांच्या नोंदी कशा घ्यायच्या आणि जाताना कोणती कोणती दक्षता घ्यायची याची माहिती देण्यात आली.
आणि याचं असं पक्षी असं नाव हे कोतवाल आहे. कोतवाल म्हणजे माहिती आहे का तुम्हाला काय होतं? आधी कोतवाल असायचा गावामध्ये. हे आहे ना, हे काय करतात, याच्या जवळच्या एरियामध्ये घरटं बांधतात. कारण याचं असं आहे की हा काय करतो, पक्षी किती मोठा असला म्हणजे घारही असला ना तरी त्याच्यावर तो जाऊन पडतो, त्याच्यावर हमला करतो.
त्यानंतर आम्ही पुढे चालत गेलो आणि बिलकुल अगदी जवळच तलावाच्या काठावर अगदी ताजे असे पट्टेदार वाघाचे ठसे आम्हाला मिळाले.
त्याच्यामुळे जे छोटे पक्षी काय करतात, याचं जिथं सानिध्य आहे ना तिथंच ते घरटे बनवतात.
त्यांची माहिती अतिशय सविस्तरपणे श्री महेश गायकवाड सर आणि यश कायरकर सर यांनी विद्यार्थ्यांना करून दिली.
कोतवाल म्हटलं तर एक रक्षा करणारा, म्हणून त्याला कोतवाल असं असंही म्हटलं जातं. आणि हा घारही असेल तरी ना त्याच्या डोक्यावर जाऊन बसतो.
नोंदीसुद्धा त्यांना घ्यायला लावल्या.
कुठल्याच पक्षाला हा भीत नाही.
तसेच आम्ही समोर समोर गेलो, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी जे कधीच आम्ही बघितलेले नव्हते ते आम्हाला दिसले.
एवढा मोठाही पक्षी असला, कारण की ईगल फॅमिली म्हटलं ती एवढी मोठी असते, पण तरी तो त्याला मारतो. त्याच्यामुळे काय होते, हे जो घार आहे ना किंवा गरुड म्हणतो, हे काय करतो,
त्यांच्याबद्दलची माहिती दिली. त्यांचे आंघोळ करतात तर कोणत्या प्रकारच्या आंघोळी आहे, डस्ट बाथ म्हणजे काय, मड बाथ म्हणजे काय, वॉटर बाथ म्हणजे काय, का बरं त्याच बाथ कोणत्या प्रकारचे पक्षी करतात, तसेच कशा कोणकोणत्या प्रकारचे घरटे बांधले जाते,
ते पक्षी म्हणून त्याला लेसर विसलिंग डक्स म्हणतात. हे ऍक्च्युली डक्स आहे, पण सिटी वाजवत उडतात, म्हणून त्याला नाही का विसलिंग डक्स म्हणतात. काय वाजवताय सिटी उडताना
व्हिसलिंग म्हणजे सिटी, विसल म्हणजे सिटी.
का बांधले जाते, ही सर्व माहिती त्या विद्यार्थ्यांना देण्यात येत होती
लक्षात आहे बघा.
उडताना कंटिन्यू सिटी वाजवत असतात.
आणि विद्यार्थी त्याच्या नोंदीही घेत होते. तसेच पुढे जाता जाता टिटवी नावाचा जो पक्षी होता त्याबद्दलची अतिशय सुंदर माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली.
लेसर म्हणजे लहान, समजले? ते साईज छोट्या आहे की नाही बदकांपेक्षा, त्यामुळे ते लेसर.
तसेच व्हिसलिंग बर्ड्स जे आकाशात उडताना खूप व्हिसल वाजवतात त्याबद्दलची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली.
ती पण सुद्धा एक आंघोळ आहे. त्याच्याने काय होते, यांचे जे पिसं जे म्हणतो ना आपण, एक छोटे छोटे कीटक असतात पॅरासाइट्स, तर ते क्लीन करायसाठी थोडीशी नाही का हे गरम असते डस्ट.
त्यानंतर नीलकंठ नावाचा पक्षी जो अतिशय सुंदर होता त्याबद्दलचीही माहिती त्यांना देण्यात आली. जसे जसे आम्ही समोर जात गेलो वेगवेगळे पक्षी पुन्हा पाहायला मिळाले.
सुग्रणीचं घरटं पाहिलं वायवीवर, ठीक आहे, सगळ्यात सुंदर म्हणा, एवढं सुंदर आर्किटेक्ट असतं त्यांचं की जर आपण ट्राय केलं तर आपण नाहीच बांधू शकत त्यांच्यासारखं घरटं.
वीवर वीवर बर्ड. तसेच एक बांबूला बहर आलेला होता, त्याबद्दल महेश गायकवाड सरांनी अतिशय सुंदर माहिती दिली की बांबूला बहार येणे म्हणजे त्या बांबूचं शेवटचं वर्ष असतो, कदाचित त्यावर्षी दुष्काळ पडण्याचे लक्षणंसुद्धा असतात.
म्हणजे एवढी टेक्नॉलॉजी असून त्याच्यासारखं घरटं आपण आताही नाही बांधू शकत. ते झालं कप नेस्ट. मग येते कॅव्हिटी नेस्ट. कॅव्हिटी नेस्ट म्हटलं तर झाडाचा जो खराब झालेला एरिया असतो, एक बोगदा असतो, त्याच्यामध्ये पोपट तर पाहिलं ना तुम्ही, मिठू, तो कुठं घरटं करतो?
आणि बांबूचे प्रकार कोणते, कोणत्या मातीमध्ये होतात आणि ताडोबाच्या जंगलामध्ये बांबू जास्त का बरं आहेत, माती कशा प्रकारची आहे आणि त्याचा फायदा या निसर्गचक्राला कसं होतो किंवा जंगली प्राणी लपण्याकरता कसा करून घेतात, त्याची अतिशय सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली.
झाडाच्या बोगद्यामध्ये. तर ते तो बनवत नाही ऍक्च्युली, ते कसं खराब झालेलं राहते कॅव्हिटी नेस्ट, ते झाडाचा जे सडलेला भाग आहे त्याच्यामध्ये तो एक नेस्ट झाला तो तर असा बनवतो अशा टाईप. त्याला कॅव्हिटी नेस्ट आणि एक जो कप नेस्ट आहे, कारण की तो कपचा जो आकार असतो ओपन कप, त्याच्यानुसार.
आणि असं पुष्कळ जवळपास सहा ते सात किलोमीटरचा तो परिसर आहे.
हे बघा इथं रिव्हर टर्न दिसते.
पूर्ण फिरत फिरत गेल्यानंतर शेवटी आम्हाला इथं तलावामध्ये अनेक मच्छीमारी सुरू होती, त्यांच्या आम्ही भेटी घेतल्या, त्यांच्याही मुलाखती घेतल्या.
हा हा इथं नाही का उडताना
त्या व्यवसायाबद्दल विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली.
त्यांचं मेन जे फीड आहे आऊलचं ते हे आहे.
अशा प्रकारे अनेक अशा गोष्टी, नवीन नवीन गोष्टी विद्यार्थी शिकत गेले, त्याच्या नोंदी घेत गेले.
शांत आला पुन्हा.
शांत बसा. आपल्या कोंबड्या
पुन्हा पुन्हा एक कलरचा राहते, ग्रे कलरचा राहते, ब्राऊन करड्या कलरचा. हा ठीक आहे. तर त्या लाल कलर याचं नाव आहे गॅलस गॅलस. हा, आणि जो करड्या कलरचा आहे त्याचा आहे गॅलस सेनेरेक्टी. आपल्याकडे हा कॉम्बिनेशन बेल्ट आहे, याच्यामध्ये आपल्याकडे लाल कलर जास्ती आहे, नाही ग्रे कलर जास्ती आहे, लाल कमी आहे.
उडताना जर त्याला बघितलं, आता तो माहिती आहे, तो एकदम अट्रॅक्टिव्ह नाही वाटत, एकदम डल डल वाटत. पण हा जेव्हा उडतो ना तेव्हा खूप चिमणी प्लस टू करता येईल याला.
किंवा आपण याला आपण याला साध्या भाषेमध्ये आधी म्हणायचे टटास म्हणतात, टटास.
आणि हे एक खंड्या पक्षी हा, हे चालले बघा, हे दोन किंगफिशर, पाईड किंगफिशर आहे.
आपला शब्द टटास, टटास.
हा, पक्ष्यांमध्ये पायड याच्यासाठी लावलं जाते की काळा पांढऱ्याचं कलरचं जर कॉम्बिनेशन असलं पक्ष्यांमध्ये की त्याला पायड लागल्या जातं.
ढिवर पक्षी म्हणतो आपण, बिलकुल सेम तसा असतो.
म्हणजे चोचीवर आता आपण माहिती आहे इकडे एवढे पक्षी पाहिले सगळेच, त्यांची चोच सारखी असते, पण याची काय असते, अशी चोच आहे ना, याचा चोचीवर अजून एक अशी चोच असते, डबल चोच.
ज्ञानेश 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 नीलकंठ तो मगाशी इथं पाहिला, याला ज्ञानेश
त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणणार?
हॉर्नबिल,
हॉर्नबिल.
हॉर्नबिल.
इंग्लिश ग्रे हॉर्नबिल. आता पक्ष्यांचं नावाचं yes
हा बी N H S, B H N S hornbill.
कसं रे, बहुत मोठा आहे ना.
नाही, मोठा आहे ना.
रेड वॅटल्ड, वॅटल्ड म्हटलं त्याच्या ज्या मिशा आहे अशा त्या रेड कलरच्या राहतात, त्याच्यामुळे red wattled,
English में नाम
red wattled lapwing, red wattled, W A double T L E D, lapwing, L A
red
टिटवी म्हणतात, टिटवी.
P W I N G.
एकटेच राहतात का हे?
नाही नाही, चार आहे तिथं. इथून या थोडस दुर्बिणी पहा, एक दोन तीन चार आहे तिथं.
हो हो हो
आणि ते खाली काय करतात माहिती आहे? आता मी तुम्हाला नाही का याच्या पहिले नेस्टचे प्रकार सांगितले, तर हे काय करतात, जमिनीवर नेस्ट देतात. आता जसं इथं आहे तर ते इथं, ती इथं राहील आणि इथं ओरडेल. कशासाठी? कारण की त्या आवाजाने नाही का, आता बघा हे ते ओरडायला लागले. इथं जर अंडे आहे पण ती ओरडते इकडे आणि तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करून दुसरीकडे घेऊन जाते. म्हणजे तुम्ही मागे माझ्या मागे या, याच्यामुळे काय होते, तिचे अंडे सेफ असतात. पण काय होते, यांचे अंडे जनरली माहिती आहे, आता जसं हा प्रिमायसेस आहे, इथं जर लोक फिरत असले आणि जमिनीवर अंडे दिसले, जमिनीवर असल्यामुळे काय होते, आपला पाय पडला की ते फुटतं. पण काय करते, तिथं जे आहे ते जमिनीवरच देते, म्हणजे झाडावर नाही राहत तिथं. आणि अजून माहित आहे, हा जो पक्षी आहे तुम्हाला कधीच झाडावर बसून भेटणार नाही. त्याचं रिझन, झाडावर कधीच भेटणार नाही तो तुम्हाला टिटवी, ते तुम्हाला जमिनीवरच भेटणार.
टिटवी.
रिझन का बरं? हो हो,
व्हिस्लिंग डक्स तो वाले whistling ducks duck.
duck हेडेड पॅराकीट.
बीज प्रसारण करते, फळं खाते, बीज प्रसारण. पुन्हा हा झाडावरचे किडे, अळ्या हे जे राहतात पक्षी खातात.
पक्षी हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. जे चिमणे वगैरे आहेत, आपण ज्या चिमण्यांना म्हणतो धानावर बसले धान खराब करतात, ते ते करत नाही.
शेतीचं नुकसान करणारे जे कीटक असतात.
तर धानाच्या बाजूला छोट्या छोट्या ज्या अळ्या असतात, त्यांचे जे अंडे असतात, ते आपल्याला तुरीच्या झाडावर किंवा कोणते जे आपण भाजीपाला लावतो त्याच्यावरचे पानं खाताना दिसतात.
सर, बगडे जास्तीत जास्त राहतात.
नाही, आपल्याकडे जे हो बगडे तर राहतातच शेतीमध्ये, परंतु घरी जो भाजीपाला वगैरे लावतो, शेतावर लावतो, तर भाजीपाल्याचे जे अं, पालकची भाजी असेल, मेथी असेल, त्याचे पानं खाताना दिसतात. तर पानं खातायत याचा अर्थ असा नाही की ते पानच खातायत, म्हणजे ते झाड खातायत. त्या झाडांच्या पानावर जे बारीक बारीक अंडे दिले असतात कीटकांनी, ते खात असतात. पण आपल्याला काय वाटतंय, आपल्या डोळ्याला ते दिसत नाही ना दुरून, त्याच्यामुळे आपल्याला वाटते की ते अ, पानं खातायत. जसं आमच्या घरी अ, जर आपण भाजीपाल्याचा वाफा लावलाय तर आपण उडवून टाकतो चिमणी आली म्हणून. मग घरच्यांना मी समजावून सांगितलं की बा जर तिला पानच खायचे असते तर एका कोपऱ्यावरून खाल्ले असते ना, आतमध्ये कशाला गेली असते? तर ते शोधत असते.
फक्त त्याच्या कलर मध्ये साईज मध्ये डिफरन्स असतो. आता हे बघा, हे काय? हा सांग ना काय?
मांजर.
हा कोणतं मांजर?
जंगली.
हा रान मांजर. हे रान मांजराचं आहे.
हे मेल आहे.
हा हा रान मांजराचा आहे.
मेल आहे.
कशा कशावरून मेल आहे?
मेल आहे. गोल गोल आकार आहे.
गोल आहे हे?
अजून चौकोन बनतात.
हे गोल आहे.
ते ओव्हल Oval shape.
ऑल शेप आहे ना. हा
का कशाचं
हा हे बघ, इकडे दिसतंय का तो
त्याची मान नाही का अशी एवढी लांब आहे ना, त्याला सर्प पक्षी म्हणतात.
हो हो सर
Snake bird.
Oriental darter, snake bird. Snake bird याच्यामुळे कारण की तो माहिती आहे त्याची एकदम जर पाहिलं अशी लांब मान असते आणि पाण्यामध्ये असा चालतो.
उलटा धर.
जसं जर तुम्ही पाण्यामध्ये पाहाल ना, असं वाटतं साप चालत आहे, म्हणून त्याला सर्प पक्षी म्हणतात.
तो साप चालत असल्या
दिसत आहे?
हो तो
वापस करा आता, आमच्याकडे पाहिजे अजून.
हा, आता सगळेजण पहा, आता पक्ष्यांचे कसं कसं चेंज होते बघा. आता दिसला का तुला?
तो तिकडे एक ब्लॅकही आहे. ब्लॅक व्हाईट ते ते दोन पक्षी बसून आहे हो हो नव्हे गोट्यावर बसून आहे ते गोट्यावर बसून.
खाली बसून आहे इथं. आता जे पक्षीचा जे अभ्यास
आहे कसला आहे?
हा.
टायगरच आहे.
वाघाची. हा आणि तो
अच्छा, तो दिसतोय. हा.
बिट्टू बिट्टू
जसा राऊंड मध्ये दिसला हा, स्क्वेअर मध्ये दिसला
हो का? हाच आहे का?
फिमेल असेल का?
मेल. नाही, फिमेलचा लंबा राहते.
बापरे, मेल असेल.
ते मग सांगितलं ना, रेक्टँगल मध्ये राहते फिमेलचा, हा स्क्वेअर मध्ये राहते.
नऊ ते दहा आहे ना? सगळ्यांना आलाय का?
हो हो हो.
त्याला नाही आला तो पाय, तो हिरवा आला दिसतो.
तुम्ही त्या झाड झाड ते ते बांबू नाही, तो बघ तिकडे दिसतंय का एक बांबू, समजलं?
हा तिकडे. हा.
असं जेव्हा जंगलात सगळ्याच्या सगळ्या झाडांना येते फ्लॉवरिंग, त्याला ग्रेगेरियस फ्लॉवरिंग म्हणले जाते. म्हणजे ते जंगलासाठी एकदम घातक आहे की सगळे बांबू तिथले नष्ट होणार आहे.
ए ए.
या दहा बारा कडपातलं एक किंवा दोन लाख फुलोरा जर आला त्याला म्हणजे स्पोरॅडिक फ्लॉवरिंग, म्हणजे कोणकोणत्या रांजीला येते अशा प्रकारे. आता याचं जे हे आहे मेन खाद्य जे आहे बांबू, याच्यावर खूप सारे पशुपक्षी डिपेंड आहेत. वाघाचा अधिवासी हा बांबूच्या याच्यामध्ये जास्ती असतो. ताडोबामध्ये बांबूची संख्या जास्ती आहे म्हणून वाघाचं प्रमाण जास्ती आहे. कळलं? हे हेल्थ स्टेटस चेक करते. ज्या शे- याच्यामध्ये जंगलामध्ये बांबू चांगल्या प्रतीचा असेल, चांगला असेल, ते फॉरेस्ट चांगलं, सॉईल चांगली, म्हणजे सॉईल म्हणजे माती, मातीची प्रत चांगली. चलो चलो. आले की बांबू मरण हे मरण पावला.
विदेशातले आपल्याकडे येतात, कारण की ते युरोपचं कसं आहे, टेम्परेचर डाऊन असते युरोपियन कंट्रीजचं, त्याच्यामुळे जर हे बार हेडेड गीज आहे ना, हिमालय माउंट एव्हरेस्ट जे म्हणतो ना आपण, त्याच्या वरून उडून येतात. हिमालयाचा जो पट्टा आहे पूर्ण उडून वरून हे उडले बघा, हे आता बार हेडेड गीज.
उडले नाही, पाण्यामध्ये उतरले आहेत, पाण्यात उतरलेले आहेत.
हो हो हे आता पाण्यात उतरणार. हा हे बघा.
चारच आहेत फक्त, ते एकदम सामने आहेत.
हो म्हणजे हा हंस, हंस माहित आहे ना, हंस सगळ्यांना माहित आहे ना, हंसचा टाईप आहे ऍक्च्युली, एवढी एवढी हाईट असते.
जे आपण हंस म्हणतो ना, हा
आणि हे काय करतात माहित आहे का, हे जे आहे ना, हे
नाही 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 सारस नाही, हंस.
बघा बघा ते डेमो करून दाखवते बघा.
सारस म्हणजे ते
हे जे आहे ना, हे हे जे गवताचे किंवा हे जे आपण म्हणतो पाण्यातले जे वनस्पती असतात त्यांचे शेंडे, फुलं, फळं हे खातात हे.
म्हणून ते याच्या बाजूला चरत असतात.
त्याच्यामुळे म्हणजे हे माहित आहे याच्या बाजूला करत असतात. आणि सारगाव डॅम माहित आहे का कोणाला? चिमूर रोडला खडसंगीच्या समोर, तिथं तर चक्क माहित आहे का हरभरे खातानी पाहिले आहे मी. हरभऱ्याची जी शेती असते ना, त्याची शेंडे हरभरे ते शेतामध्येच बसून असतात तिथे.
आता आपण याचं जे पक्षी पाहत आहोत याच्यामध्ये बॉसचे जे पक्षी मोठे आहेत, आता हे सांगतील दोघे जण, ते मेश्राम आणि यांनी सांगितले काही पक्ष्यांबद्दल माहिती. हे जे पक्षी आहेत ते मायग्रेटेड बर्ड्स म्हणजे स्थानांतरित पक्षी, हे आपले पाहुणे आहेत. हे एका विशिष्ट कालावधीमध्ये युरोप खंडामधून आपल्या आशिया खंडामध्ये, आपल्या आशिया खंडातल्या वेगवेगळ्या ठिकाणी, त्यामध्ये आपण नसीबवान म्हणू शकतो की हे पक्षी युरोप पासूनचे, इंडोनेशिया वगैरे तिथपासूनचे आपल्या घरापर्यंत येऊन अं, काही दिवस मुक्कामाला राहतात. जसे आपण म्हणतो ना, पाहुणा आला, मामा आला, आपण अं, त्या पद्धतीने या यांचा येणे हा एक आपल्यासाठी एक पाहुणचार आणि एक आपल्या आनंदाची गोष्ट आहे. हे स्थानांतरित पक्षी हजारो किलोमीटर दूर हिमालयाच्या वरून विमान पण जात नाही हिमालयाच्या काही काही अशा चोटी आहेत माउंट एव्हरेस्ट सारख्या, ज्याच्यावरून विमान पण उडू शकत नाही. अशा ठिकाणावरून हे ऑक्सिजन लेवल एकदम कमी असताना सुद्धा तिथून हे उडून आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी येतात. जसं आता यांचा कसं आहे, हा जो तलाव आहे, एकदा या तलावात उडताना उतरून बघतात, जर यांना ही जागा योग्य वाटली, काही डिस्टर्बन्स नाही वाटला खाण्यासाठी राहण्यासाठी, तर हे मग ही जागा निवडतात.
सगळ्यांच्या.
पहिल्यांदा पूर्ण पक्षी येत नाही, एक दोन पक्षी येतात. त्याच्यानंतर आता हे चार पक्षी दिसले आपल्याला, बारहेडेड गुज, बाकी बाकी पण आहेत. आपण बारहेडेड गुज बद्दलच बोलू.
म्हणून तो एवढ्या लेस ऑक्सिजनमध्ये तो सर्वाईव्ह करते. म्हणजे जेव्हा फ्लाय करते ना, तो लेस ऑक्सिजनमध्ये तो फ्लाय करू शकतो. आणि one of the highest flying bird आहे हा. पुन्हा पण आहे, जसं ग्रे लेग गीज वगैरे, हे पण ऑलमोस्ट याच्या याच्यानीच फ्लाय करतात. Near about eight thousand meter असं काहीतरी तो हायेस्ट फ्लाय करतो.
या माउंट एव्हरेस्टची उंची किती आहे?
सांगा अंदाजे.
अकराशे.
बिलकुल कमी.
मला नका करू बाय, कॅमेऱ्याला करा.
ए कॅमेराकडे पाहा, चला हात दाखवा.
कॅमेऱ्याकडे पहा, हात दाखवा.
ए हात दाखवा कॅमेराकडे चला.
हात, सगळ्यांची नजर कॅमेऱ्याकडे.
बुड्डी बाई आली टिपले गाडी धरून.
हा, वय वर्ष ऐंशी.
हो वय वर्ष.
समोर पहा, समोर पहा सर, समोर पहा, समोर पहा.
मैं खुद वॉलंटियर करती हूँ.
हे टोप्या खाली पाकून राहिले असं आहे.
Hi hi
Bye.
Bye sir. Bye bye. आम्ही जंगलमध्ये आहे. हो, आता जंगल जंगल हाय.
म्हणून म्हणतो ना.
जय जय श्रीराम, जय श्रीराम.
नाही आला मला जास्त, कारण की मी डॉक्टर होतो ना, नंतर मी क्लास घ्यायचो, ट्युशन्स वगैरे घ्यायचो.
सर्व जंगल फिरून झाल्यानंतर आम्ही पुन्हा सुरुवातीच्याच ठिकाणी आलो आणि आता शेवटचा सेशन उरलेला होता, तो होता सापांबद्दलची माहिती, जी आपल्या रोजच्या जीवनामध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या एरियामध्ये आढळतात, त्याच सापांबद्दलची माहिती देण्यात आली.
जवळपास पाच ते सात किलोमीटर अंतराची, सहा ते सात किलोमीटर अंतराची जंगल भ्रमंती झाली. यामध्ये आपण पर्यावरण, पाणी, निसर्ग, झाडे, पक्षी या संदर्भात रोशन धोत्रे, आपले मेश्राम, काय नाव आहे ते छोटा अक्षय मेश्राम, आपले आर एफ ओ वन विभाग सामाजिक वनीकरणाचे महेश गायकवाड सर, आमच्याद्वारे तुम्ही या विविध विषयाबद्दल माहिती आतापर्यंत ऐकली.
तर आपल्या देशात त्यांनी माहिती दिली की साडेतीनशे प्रजाती आहेत, त्यापैकी फार पाच ते सहा अशा जहाल विषारी आहेत, बाकी निमविषारी आहे आणि जास्तीत जास्त बिनविषारी आहे. याची अतिशय इत्थंभूत माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. विद्यार्थ्यांना अनेक विद्यार्थ्यांनी सुद्धा अनेक प्रश्न विचारले त्यांना आणि त्याची पूर्ण सविस्तर उत्तरे श्री यश गायकर सरांनी विद्यार्थ्यांना दिली.
कालावधीमध्ये आपण आता सापांबद्दल माहिती ऐकली. निसर्ग चक्रात अत्यंत महत्त्वाचा घटक आणि आपल्याला रोज भेटणारा, बरोबर आहे की नाही? कोणाला नाही कोणाला, कुठे नाही कुठे रोज भेटणारा प्राणी, सरीसृप प्राणी म्हणजे साप. तर सापाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊ. जे आमचे सर्पमित्र आहेत जीवेश शया, महेश बोरकर, हे सर्पमित्र आहेत.
उपक्रम हा भारत विद्यालय नवरगाव आणि भारत विद्यालय जाट पळसगाव यांच्या
विद्यार्थी
संयुक्त विद्यमाने आज इथं घेण्यात आला आलेवाई तलावात. तर आज आपण बघणार आहोत सापांबद्दल माहिती. तर आपल्या पूर्ण राज्य म्हणजे ऑल ऑल वर्ल्ड्समध्ये तीन ते साडेतीन हजार अशी सापांची म्हणजे संख्या आहे, प्रजाती. त्याच्यामध्ये काही साप विषारी तर काही साप बिनविषारी आणि काही.
साडेतीनशे जवळपास म्हणजे तीनशे अभाव, तीनशे पेक्षा जास्त जे साप आहेत ते भारतामध्ये आहेत. त्याच्या शरीरामध्ये यांना जे ऊर्जा मिळते ते व्यायाम करून किंवा बाकी चला केळी खाऊन टाकू दोन ऊर्जा मिळेल असं मिळते का? नाही. यांच्याकडे यांच्या जहरामधून यांच्यामध्ये चपळता असते, ते ऊर्जा असते. यांच्या जगण्याचं साधन म्हणजे जहर. कोणत्या प्राण्याला असा धाव धाव गोटा फेकून मारते, पडला मग आता पकडून भाजून खाऊ असा होते का? नाही, त्यांना जहर देऊनच मारा लागते, त्याच्यानंच त्याला पचवा लागते. त्याच्यामुळे ते जहराचा खर्च करत नाही. जहराचा खर्च करू नये म्हणून हे कधी कधी आपल्याला ड्राय बाईट करतात, त्याला ड्राय बाईट म्हणतात. चावतात, परंतु ते फक्त चेतावणी म्हणून चावतात. नाग जेव्हा फणा काढतो आणि चावतो, बहुतेकदा ती ड्राय बाईट असू शकते, तेव्हा तो जहर सोडत नाही. आणि तशा वेळेस आपण मांत्रिकाकडे जातो, वाचतो, आपल्याला वाटते मांत्रिकाने वाचवलं, दवाखान्यातच जायला सांगा. जर त्याचा जीव वाचवायचा तर दवाखान्यात जाणे आवश्यक आहे. याच्यातून का बोध घेतला तुम्ही? साप चावल्यानंतर मांत्रिकाकडे जायचा का नाही? मांत्रिकाकडेच गेल्यामुळे आपल्या देशामध्ये दहा हजारच्या वर लाखो लोक मारले जातात एक प्रकारे, ज्याची नोंद होत नाही. आणि विकसित देश ऑस्ट्रेलियासारख्या देशामध्ये जे शेकडो प्रजाती ह्या विषारी सापाच्या असून सुद्धा फक्त चार ते पाच लोक मारले जातात. कारण साप चावला की ते दवाखान्यात जातात आणि साप चावला की आपण मांत्रिकाकडे जातो, त्याला नागमोती म्हणतात. बरोबर आहे? काही समजला? काही प्रश्न असतील तर विचारा.
तर अशा प्रकारे ही एक प्रकारची छोटीशी सहलच होती.
तुमच्या मनामध्ये न्यूरोटॉक्सिक जहर हा जो आहे हार्टवर आणि मेंदूवर, मेंदू त्या ज्या पेशी आहे त्यांच्यावर सरळ सरळ अटॅक करतात.
आमचे विद्यार्थी तर खूपच खुश झाले. परंतु या सहलीसाठी मी विशेष करून श्री Mahesh Gaikwad sir R F O यांना विशेष धन्यवाद देईन.
हा, लंग्स वगैरे, किडनी हे फेल होतात ताबडतोब.
तसेच पूर्ण त्यांची टीम जे विद्यार्थ्यांच्या सभोवती पूर्णपणे त्याच्या संरक्षण करण्याकरता उभे होते त्यांचाही आभार मानेन.
त्याच्यामुळे जर नाग चावला तर आपल्याला झोप येते, गुंगी येते, गुंग्या येतात, दोन दोन दिसायला लागतात. वेगळाचा चावला होता म्हणजे अशा पद्धतीनं होते.
Yash Kayarkar sir, Swab nature care foundation यामध्ये असलेले आणि ते आणि त्यांची टीम, तसेच रोशन धोत्रे सर, पक्ष्यांबद्दलची इत्थंभूत माहिती होती यांना.
आणि तो चावल्यानंतर यांच्या जखमांवरून पण पण आपल्याला कोणता साप चावला हे ओळखता येत.
त्यांनी एवढं डिटेल माहिती दिली
जर नाग
नमस्कार, माझे नाव हर्षिता Eknath Waghe.
की आम्ही चकित झालो. पुष्कळशी नवीन माहिती मिळाली आणि त्यांची टीम या सर्वांचे नक्कीच आभार मानावे तेवढे कमीच आहे.
आज आप आज भारत विद्यालय नवरगाव आणि भारत विद्यालय पळसगाव जाट आपण सर्व आज इथे तलावावर क्षेत्रभेटीसाठी आलेलो होतो.
तर सर्वांना मी आभार मानतो आणि या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपण ऐकावात.
तरी इथे स सर यश
धन्यवाद.
गाडी नाही आली काय
यश कायरकर सरांनी आपल्याला खूप चांगलं एक्सप्लेन केलं. वनस्पती, प्राणी, पक्षी, पक्ष्यांची खुणा इत्यादी गोष्टीत त्यांनी आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन दिलं.
Gaikwad sir,
Gaikwad sir, Borkar sir इत्यादी सरांनी आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. मी त्यांना एकच विनंती करेन की असे कॅम्प्स पुन्हा ठेवा. आमचे जे छोटे बहीण भाऊ आहेत त्यांनासुद्धा मार्गदर्शन करा. आम्हाला इथून खूप काही शिकण्यालायक माहिती झाली. शिक्षणाव्यतिरिक्त खूप चांगलं आम्हाला मार्गदर्शन आज इथे झालं आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. व सर, अशीच विनंती करते की असेच कॅम्प पुन्हा तुम्ही राबवा व आमच्या छोट्या बहीण भावांना मार्गदर्शन करा. धन्यवाद.
मित्रांनो, माझं नाव जया, मी भारत विद्यालय पळसगाव इथून आलेली आहे. आज आपण आलेवाही इथे आलो आहोत. आलेवाही काशी काशी नदी इथे काशी तलाव याला आपण भेट दिली. आणखी आपण चला जाणूया वनाला या विषयावर खूप काही माहिती घेतली. इथे आपण विविध प्रकारचे पक्षी पाहिलो, काही आपण पावलांच्या खुणा पाहिल्या, त्याच्यावरून आपल्याला खूप काही माहिती भेटली. आपले हे यश कायरकर सर यांनी आपल्याला खूप अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केला आणि रोशन धोत्रे सर यांनी सुद्धा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केला. धन्यवाद.
वनाला
या
राष्ट्रीय हरित सेना या या क्षेत्र भेट दिली. त्यामध्ये विविध पक्षी, साप, अजून काही असे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव घेतले. त्यामध्ये पक्ष्यांबद्दल त्यांचा रंग, त्यांचा आकारमान, विश, त्यांचे म्हणजे चोच आणि प्रकार, साईज असे काही गोष्टी जाणून घेतले.
चोच.
आणि पुन्हा असा काही एक पक्षी आहे, तो हिमालयाच्या
वरून
वरून
वरून येते आणि तो आपली जागा म्हणजे
मायग्रेट म्हणजे वेगळ्या जागे जागेच्या शोधावर स्थानांतरण करून येते.
स्थलांतर करते.
स्थानांतर करते की तो जागा ते कशी निवडायची आहे, ते जागा सेफ आहे, पुन्हा अनसेफ आहे. जर ते जागा अनसेफ राहील तर ते तिथं राहतच नाही.
अशा अनेक गोष्टीची माहिती मिळाली.
असे अनेक गोष्टीची माहिती आपण या चला जाणूया वनाला या
माझी मोबाईल तुम्ही.
उपक्रमाअंतर्गत जाणून घेतले.
सामाजिक वनीकरण परिक्षेत्र सिंदेवाही तसेच त्यांच्याच मार्फत राष्ट्रीय हरित सेना यांच्याद्वारे चला जाणूया वनाला या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या सिंदेवाही परिक्षेत्रामधून करण्यात आलं. गायकवाड सर आपल्या शाळेत आले होते, पळसगावला गेले होते, त्यांनी सगळं ऑर्गनाईज केलं आणि सर्वात प्रथम म्हणजे त्यांचा आभार मानतो दोन्ही शाळेकडून की आमच्या दोन्ही शाळेंची निवड केली आणि आमच्या विद्यार्थ्यांना यासाठी प्रोत्साहित केलं. म्हणजे त्या निमित्तानं आम्ही तुम्हाला घेऊन येऊ शकलो.
चला, टाळ्या वाजवा.
एवढा चांगला कार्यक्रम आणि एवढा चांगला उपक्रम आजपर्यंत एवढ्या वीस वर्षाच्या कालावधीमध्ये मी तरी पाहिला नाही. त्यांचे सर्वात पहिले आम्ही तुमचे आभार मानतो सर की आमच्या शाळेत तुम्ही निवड केली. आणि यामध्ये कारकर सर आहेत, सर्व नावं मी लिहिले होते, सॉरी माफ करा.
नाही.
आणि स्वॅब ही जी एन जी ओ आहे त्यांनी एवढे परिश्रम घेतलेले आहेत, त्यांचे मी खूप आभार मानतो की प्राण्यांबद्दल, त्या पक्ष्यांबद्दल एवढी माहिती जी आम्हालाही माहीत नव्हतं, शिक्षक म्हणून मला सुद्धा माहिती नव्हती, एवढी चांगली माहिती आम्हाला दिली. त्याबद्दल सर्व जी टीम आहे, स्वॅबची टीम आहे, सामाजिक वनीकरण परिषद सिंदेवाही यांची जी सर्व टीम आहे, या सर्वांचे मी दोन्ही शाळेकडून आभार मानतो आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी मी आपल्याला विनंती करतो.